चला, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. सगळं आवरून झालंय माझं, मस्त आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाले आणि अचानक आमच्या नाशिकमधली थंडीच गायब झाली. अक्षरशः पावसाळ्यासारखं वातावरण, आभाळ येतंय आणि जसं समुद्रकाठी गरम होतं ना तसं अक्षरशः गरम होतंय घरामध्ये आणि खरंच खूप बदल वाटतो. 2-4 दिवसापूर्वी इतकी छान थंडी पडली होती आणि आता 2 दिवसामध्ये थंडीच गायब झाली आणि नुसतं गरम होतंय, नुसतं आभाळ. सकाळी उठल्यावर तर इतकं धुकं असतं, असं वाटतं संध्याकाळ झाली आहे का काय. तर म्हटलं असं वातावरण पण आहे आणि मस्त आज मी गरम होतंय थंडीत जरा ज्वारीची भाकरी जर केली तर ती गार पडते, पोटामध्ये थोडंसं थंडावा आल्यासारखं होतं. तर मग म्हटलं आज भाकरी केलेली आहे, वातावरणही जरा चांगलं आहे, तर मेथीची भाजी करूया. तर सगळ्यांनाच येते पण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर आज मी मेथीची पातळ भाजी कशी करायची हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते, अगदी झटकीपट आणि सोप्या पद्धतीने. चला आता मी तुमच्याबरोबर आज मेथीची भाजी कशी करायची ते शेअर करणार आहे. पण मेथी घेताना कशी मेथी घ्यायची, तर मोठी जुडी, अगदी म्हणजे अगदी एवढ्या असतात ना, कोपरा एवढ्या जुड्या असतात काही काही, त्या जुड्या घ्यायच्या नाही. मोठी मोठी जाड जाड पानं, निब्बर पानं असतील तर त्या जुड्या घ्यायच्या नाही. अगदी हाईटला छोट्या अशा बुटक्या ज्या मेथीच्या जुड्या असतात, लाल कोराच्या असं शेतकरी त्यांच्या भाषेत सांगतात, ती जुडी घ्यायची. त्याला अगदी ओरिजिनल मेथीची चव असते. जर तुम्ही मोठ्या मोठ्या पानांच्या जर जुड्या घेतल्या त्यात बरंच रानगवत सुद्धा, रानपानं पण येतात. म्हणून चला आता भाजी कशी करायची ते बघूया. आता या कुकरमध्ये मी मेथी उकडून घेतलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. मेथी छान निवडून घेतली आणि वरची फक्त पानं पानं काढली आणि ती मेथी निवडून घेतली आणि कुकरला 2 ते 3 मिठाच्या पाण्यात धुवून ती उकडायला लावली. हे बघा, अशा पद्धतीने ही मेथी जी आहे ही उकडून घेतलेली आहे. आता ही मेथी मी एका भांड्यामध्ये काढून घेणार. आता बघा, ही जी मेथी आहे मी उकडून घेतलेली आहे, तर मी एका भांड्यात घेण्यापेक्षा डायरेक्ट कढईमध्ये ती घोटून घेणार. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हे डाळीचं पीठ आणि लसूण भरपूर लागतो या भाजीला, एवढा नाही पण आपल्या अंदाजाने लसूण घालायचा. आणि छान आपण आधी घोटून घेऊया भाजी. ही भाजी जी आहे ही सगळी मी ह्या याच्यामध्ये काढते कढईमध्ये. बघा, छान उकडली गेली. आणि याचं कडू पाणी जे आहे ते घ्यायचं नाही, शक्यतो 4-5 वेळा मिठाच्या पाण्याने धुतल्यानंतर त्याचा कडसरपणा निघून जातो. हे बघा, अशा पद्धतीने ही सगळी मेथी तरी हे असं काळपट पाणी मेथीचं राहतं, तर हे काही वापरायचं नाही, कारण ते जास्त कडूपणा त्याच्यात उतरलेला असतो म्हणून. आता ही मेथी मी सगळी याच्यामध्ये काढून घेतली. काढून घेतल्यानंतर ही मेथी जी आहे याच्यामध्ये मी डाळीचं पीठ घालणार. हे जे डाळीचं पीठ आहे हे मी मेथीमध्ये घालणार आणि ती छान घोटून घेणार. पहिल्यांदा जर लांब लांब पानं असतील तर ती अशी चमच्याने थोडी थोडी आपण चेचून घ्यायची. आणि हे जे पीठ आहे हे लागत लागत आपण त्याच्यामध्ये घालायचं. हे बघा. आणि हे पीठ घातल्यानंतर ही जी मेथी आहे ही छान मस्तपैकी घोटून घ्यायची. घोटून म्हणजे छान अशी हलवायची चमच्याने. हे बघा. अशा पद्धतीने. अशा पद्धतीने हलवली की काय होतं, त्याच्या ज्या गुठळ्या आहेत ना डाळीच्या पिठाच्या, ह्याच्यामध्ये राहत नाही. एकदम सोपी रेसिपी आहे. आणि आज आणायचे म्हटलं भाकरी जर ज्वारीच्या केलेल्या आहेत तर मग आपण मेथीची भाजी करूया. सुक्या भाजीपेक्षा पातळ भाजी जर केली तर ती छान पचते पण. ज्या मेथीच्या ज्या आपल्या मेथीची जी पानं निवडतो त्याच्या थोड्या थोड्या दांड्या येतात, त्या आल्या तरी काही हरकत नाही. मोठ्या मोठ्या नाही, पानाला लागून जी दांडी असते ती जर मेथीच्या भाजीत छान आली तर ती खूप चविष्ट लागते. हे बघा, लागत लागत पीठ घालायचं अंदाजाने. तुम्हाला कशी पातळ हवी आहे, तुम्हाला जास्त घट्ट गोळा भाजी हवी असेल तर पीठ थोडं जास्त घालायचं. सोपी रेसिपी आहे. छान ही भाजी मी मस्तपैकी घोटून घेतलेली आहे, जेणेकरून याच्यामध्ये एकाही प्रकारची गठळी राहिलेली नाही. हे बघा, या पद्धतीने सगळी भाजी घोटून घेतली. आता याच्यामध्ये पाणी ऍड करूया. याच्यात थोडंसं पाणी घालते, अंदाजाने पाणी घालायचं. जास्त खूप पातळ भाजी पण चांगली लागत नाही, थोडीशी मीडियम पाहिजे कन्सिस्टन्सी. हे बघा, पाणी घालून छान हलवून घ्यायचं. काही लोकांना एवढी घट्ट भाजी लागते, म्हणजे टिफिनला वगैरे जर द्यायची असेल तर एवढ्या कन्सिस्टन्सीची भाजी छान उकळून फोडणी घालता येते, पण घरामध्ये सगळ्यांना जेवणासाठी थोडीशी पातळ भाजी करायची. हे बघा, या लोटीमध्ये माझ्या साधारणतः 8 वाट्या पाणी बसतं, म्हणून मी त्या लोटीचा अंदाज आहे. हे बघा, अशी मी साधारणतः कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आणि आता ही जी भाजी आहे ही आपण गॅसवर उकळायला ठेवूया. भाजी गॅसवर ठेवून घेऊया. चला, भाजी मी उकळायला ठेवली आणि आता ही छान भाजीला उकळी आल्यानंतर फोडणी करून घेऊया, ते पण तुमच्याबरोबर दाखवते. आणि कधीही लक्षात ठेवा, मेथीच्या भाजीला लाल तिखट घालायचं असतं माझ्या माहितीप्रमाणे. आणि पालकची जर आपण अशी ह्याच पद्धतीने पालकची सुद्धा पातळ भाजी केली जाते आणि याच्यामध्ये पालकच्या भाजीला हिरवी मिरची ठेचून लावायची असते. बघा चवीत काय फरक पडतो आणि मला नक्की सांगा, खूप छान वाटतं. आता ही भाजी उकळायला ठेवलेली आहे मी. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ अंदाजाने याच्यात मीठ घालूया. मीठ घातलं आणि एकदा छान मस्त उकळी काढून घेऊया, म्हणजे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करणार आहोत. आणि मेथीच्या भाजीला काही जण डायरेक्ट फोडणी देतात, म्हणजे फोडणी करून डायरेक्ट भाजी अशी करतात, पण मी वरून फोडणी देते. वरून जर फोडणीचा तडका दिला तर तो खूप जास्त चविष्ट लागतो आणि भाजी उकळायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त जो आपण कच्चं डाळीचं जे पीठ याला लावलेलं आहे ना, त्याचा जो एक कच्चा वास असतो तो जायला हवा, म्हणून जरा छान उकळून घ्यायची. आणि हा लसूण आणला ना की मी असा छान सोलून ठेवत असते, म्हणजे पटकन वापरता येतो. पॅक बंद डब्यामध्ये ठेवला तर काहीच होत नाही, किंवा मग एखाद्या लॉकच्या पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या ज्या झिप लॉकच्या पिशव्या असतात त्याच्यामध्ये जर ठेवला तरी सुद्धा छान राहतो. साधारणतः 2 ते 3 कांड्या आणल्या ना, असे लसूण जर आणला तर त्यातल्या 3-4 कांड्या मी सोलून असा लसूण छान हे करून ठेवते डब्यामध्ये, म्हणजे आपल्याला हातासरशी पटकन घेता येतो. खूप सोपी रेसिपी आहे आणि आज म्हटलं डेली व्लॉग नको बनवूया, आज एखादी रेसिपी शेअर करूया तुमच्याबरोबर. अनायसे मी आज मेथीची भाजी करणारच होते, म्हटलं तुम्हालाही एकदा दाखवूया माझी पद्धत कशी येते. आता ही भाजी उकळतीये तर मी थोडीशी ह्या गॅसवर शिफ्ट करते आणि मग आपण इकडे फोडणी करून घेऊया, नाहीतर मग उकळून घेऊया आधी. भाजी छान उकळतीये.
आणि मेथीच्या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं नेहमीपेक्षा, त्याच्याशिवाय ती चव देत नाही. तर आता तेल फोडणी आपण वरतून करून घेणार आहोत. हे बघा, अशी लोखंडाची माझ्याकडे कढई आहे, फोडणीचं कडलं म्हणतात त्याला. याच्यामध्ये फोडणी करून घेऊया. याच्यामध्ये मी तेल घालून घेते. साधारणतः माझ्या ह्या पळी आहे तेलातली, ही जी पळी आहे ना, दिसतीये तुम्हाला, ही पळी साधारणतः 2 ते 3 पळ्या तेल मला लागतं मेथीच्या भाजीला. सगळ्या भाज्यांना आम्ही कमी तेल वापरणं आता सुरू केलंय. आधी माझ्या मिस्टरांना लागायचं जास्त तेल, पण आता तब्येतीच्या दृष्टीने हेल्थ थोडंसं कॉन्शियस राहायला पाहिजे. सगळेच जण आजकाल हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, म्हणून आता तेल तूप जरा कमी केलंय पहिल्यापेक्षा. हे बघा, भाजी मस्त उकळली आहे, दिसतंय तुम्हाला? भाजी छान उकळलेली आहे. आता फोडणी करून घेऊया. हे बघा, जशी भाजी उकळते तशी ती थोडी घट्ट होते, कारण डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता ही भाजी उकळलेली आहे, तर आपण ही खाली उतरून घेऊया आणि फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीचं भांडं मी तेल घालून ठेवलंय, आता फोडणी करूया. चला, तुम्ही म्हणाल तिखट मिरची तर काहीच घातलं नाही, डायरेक्ट उकळली भाजी, तसं नाहीये. आता आपण ही भाजी जर उकळून खाली ठेवली आहे ना, तर याच्यामध्ये आपण तिखट घालून घेणार आहोत. हे बघा, तुमच्या अंदाजाने घालायचं. याच्यामध्ये मी तिखट घातलं आणि हे तिखट आणि फोडणी केल्यानंतर पण आपल्याला एक उकळी काढावीच लागणार आहे. हे तिखट असं आधी भाजीमध्ये घालून घ्यायचं. आणि आता तेल पण तापलंय, फोडणी करूया. थोडी मोहरी, थोडेसे जिरे. आणि आजच्या व्हिडिओमधली महत्त्वाची टीप अशी आहे मला सांगायची की मेथीची भाजी खाल्ल्याने बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो, कारण मेथी मुळातच पित्तकारक आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं की ही मेथीची भाजी केली ना, सगळी उकळली, फोडणी वगैरे घातली की नंतर त्याच्यामध्ये थोडासा गुळाचा खडा घालायचा, म्हणजे पित्त होत नाही, ती भाजी छान पचली जाते. चला, आता मी तुम्हाला म्हटलं लसूण थोडासा लागेल, एवढा असा लसूण मी घेतला. आता याच्यामध्ये टाकूया. लसूण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान खमंग होऊ द्यायचा तेलामध्ये, कारण मी एकदा मागे एकदा मेथीची भाजी दाखवली होती, तेव्हा काही लोकांच्या कमेंट मला आल्या होत्या की आम्हाला उडी मेथीची भाजी खाल्ल्यानंतर डायरेक्ट तिखट घातल्यानंतर खूप जळजळतं. तर हो, खरंच आहे, मेथीची भाजी पित्तकारक असल्यामुळे तसा त्रास होतो. तर गुळाचा खडा घालायचा थोडासा, म्हणजे मेथी पचायला पटकन पचली जाते. आता याच्यामध्ये घालूया हिंग, आणि हळद आणि थोडंसं जर तिखट एवढूस, अगदी अगदी एवढूसं तिखट जर घातलं तर मेथीच्या भाजीला तर्री आणि छान रंग येतो. फोडणी तयार आहे आपली. हे बघा, खमंग फोडणी तयार आहे. आता ही भाजीवर ओतून घेऊया. भाजी परत उकळायला ठेवते. फोडणी घातल्यानंतर एक उकळ काढायची, म्हणजे जास्त चवदार होतं. बघा, ही फोडणी आपण ह्याच्यावर ओतूया. खमंग असा खूप सुंदर वास येतो, छान वाटतं. भाजी याच्यात घालून घेतली की काय होतं, ते खाली काही तेल वगैरे वाया जात नाही. अशी मस्त मेथीची भाजी तयार आहे आपली आणि अगदी सोपी रेसिपी आहे. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एक छोटासा गुळाचा खडा मी त्याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे काय होईल, त्याचा जे जास्त पित्त होतं ना ते होत नाही. ही टीप नक्की वापरून बघा, खूप युजफुल आहे. माझ्या आईने सांगितलेलं आहे मला की त्याच्यामध्ये गुळाचा खडा घालायचा आणि माझ्या आईची आई पण असंच करायची असं मला आई सांगते. आता हा गुळाचा खडा मी याच्यामध्ये घालणार आणि एवढासा गुळ घातला की ती मेथीची भाजी खूप छान लागते. तुम्ही म्हणाल मेथीच्या भाजीत काही गुळ घालतात का? नावाला घालायचा, ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल हा हे पटत, म्हणजे हे नसेल तुम्हाला योग्य वाटत, तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल. आता मेथीच्या भाजीला एक उकळी काढून घेऊया आणि मग मी बोलते तुमच्यासोबत. मेथीच्या भाजीवर थोड्या 2 मिनिटं मी झाकण ठेवलं आणि छान उकळी काढून घेतली. मस्त वाफ आली आहे, भाजी पण छान उकळली आहे. अशा पद्धतीने आपली मेथीची भाजी तयार आहे. हे बघा, मेथीची भाजी छान उकळली आहे आणि अशी भाजी तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. परत भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.